सांगली loksabha मतदारसंघ राज्यभर गाजतोय, त्याला कारणही तशीच आहेत, कारण महाविकास आघाडीमध्ये या जागेवरून गोंधळ असल्याचं गेल्या अनेक दिवसापासून सांगितलं जात होतं. ही जागा विशाल पाटील यांना मिळणार की चंद्रहार पाटील यांना मिळणार अशी चर्चा गेल्या अनेक दिवसापासून सुरू होती. मात्र काल अखेर पैलवान चंद्रहार पाटील यांना शिवसेनेकडून उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. याच विषयावर बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत स्वतः चंद्रहार पाटील. तुमचं स्वागत आहे महासत्तामध्ये. खरं तर तुमची उमेदवारी गेल्या अनेक दिवसापासून जाहीर झालेलीच होती, मात्र अधिकृतपणे सांगितलं गेलं नव्हतं, मात्र काल जाहीर झालेली आहे. काय सांगाल?
उमेदवारीच्या बाबतीत माझ्या मनात कुठलीही शंका नव्हती, कारण ज्या दिवशी एकवीस तारखेला मिरज शहरामध्ये आदरणीय उद्धव साहेबांची सभा पार पडली आणि त्या सभेमध्ये माझ्या उमेदवारीची घोषणा झालेली संपूर्ण महाराष्ट्रानं बघितली. त्यामुळं त्या दिवसापासून, त्या क्षणापासून माझ्या मनामध्ये उमेदवारीच्या बाबतीत कुठलीही शंका नव्हती. त्या दिवसापासून आम्ही बावीस तारखेच्या सकाळी सकाळपासून प्रचाराचा सुरुवात केलेली आहे. जवळ तीन चार तालुक्यांमध्ये प्रचार आमचा पूर्ण झालेला आहे. गावोगावी घरोघरी जाऊन आम्ही आमचे स पूर्ण सहकारी असतील, मी स्वतः असेल, असं अशा पद्धतीने आमची प्रचार यंत्रणा चालू आहे. त्यामुळे उमेदवारी हा विषय माझ्यासाठी कधीच संपलेला आहे.
खरं तर विशाल पाटील यासाठी खूप इच्छुक होते, त्यांचं नावसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात चर्चेत होतं. विश्वजित कदम त्यांच्या उमेदवारीसाठी मोठ्या प्रमाणात दिल्लीवारी करत होते, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही. त्यांचे कार्यकर्ते सध्या नाराज झाल्याचं पाहायला मिळतंय. mahavikasaghadi म्हणून कुठंतरी आता या एकूणच निवडणूक प्रक्रियेमध्ये एकजूट दिसेल का?
mahavikasaghadi म्हणून सर्व घटक पक्षांना आपापल्या पक्षासाठी उमेदवारी मागणं काही गैर नाही असं मला वाटतं आहे, कारण आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतो, congress पक्ष त्यांच्या पद्धतीने प्रयत्न करत होता, पण शेवटी आज mahavikasaghadi म्हणून एकत्र काम करत असताना ज्या त्या पक्षानं मा जागा मागणं हे काही गैर नाही असं वाटतं आहे मला. आणि त्यांनी प्रयत्न केले, आम्ही प्रयत्न केले आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला ही जागा सुटलेली आहे. त्यामुळं सर्वजण आम्ही mahavikasaghadi म्हणून एकत्र काम करीन हाच माझ्या मनामध्ये विश्वास आहे.
पण विशाल पाटील यांचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे काही जुने कार्यकर्ते असतील, ते आजही म्हणतात की विशाल पाटील यांनी ही जागा लढावी आणि त्यांनी जिंकावी, म्हणून कुठंतरी महाविकास आघाडीमध्ये अजूनही गोंधळ दिसतोय आणि या गोंधळाचा फायदा समोरच्या महायुतीच्या उमेदवाराला होईल असं वाटत नाही?
असं काय होणार नाही, कारण आम्ही एकत्र काम करू. कारण मी मी सुद्धा पूर्वी सांगितलं होतं उद्धव साहेबांच्या सभेपूर्वी की महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहू. उद्या मी असेन, विशालदादा असतील, विशालदादा जर उमेदवार असतील तर त्यांच्या पाठीशी आज शिवसैनिक म्हणून मी ठामपणे उभा राहीन त्यांच्या पाठीमागं. त्यामुळं असं काय होणार नाही असं मला विश्वास आहे की सर्वजण मिळून आम्ही एकत्र काम करू.
उमेदवारी तुमची जाहीर झाल्यानंतर विशाल पाटील असतील किंवा विश्वजित कदम असतील यांच्यासोबत काय तुमची चर्चा झाली?
नाही, अजून काय म्हणजे आता अलीकडच्या काळामध्ये प्रचारात अगदी पूर्ण व्यस्त असल्यामुळं कुणाशीच माझी गाठभेट पडलेली नाही. माझा माझा प्रचाराचं काम चालू आहे, प्रत्येक गावोगावी जाणे. त्यामुळे अलीकडच्या पाठीमागे एक महिन्या दीड महिन्यापूर्वी एका कार्यक्रमाच्या निमित्त आम्ही स सर्वजण एकत्र होतो, पण आता अलीकडे काही एवढ्यात गाठ पडलेली नाही. पण एक दोन तीन दिवसानंतर मी सर्वांना जाऊन घरी जाऊन भेटणार आहे.
काय विश्वास आहे एकूणच सांगली मतदारसंघात? कारण दोन वेळा संजय काका पाटील यांनी विजय मिळवलेला आहे. आता त्यांचा पराभव करणं हे तुम्हाला कितपत आव्हानात्मक वाटतंय, कितपत सोपं वाटतंय, काय सांगाल एकूणच?
आम्ही mahavikasaghadi म्हणून सर्वजण एकत्र काम केल्यानंतर हा विजय अगदी सोपा आहे. congress पक्ष असेल, rashtravadicongress पक्ष असेल आणि शिवसेना असेल, आम्ही सर्वजण एकत्र मिळून काम करणार आहोत आणि विजय सोपा आहे हा. एवढंच मला आज सर्व चित्र माय गेली आत्ताच नाही, मी जवळजवळ दीड दोन वर्ष झालं मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन पोचलेलो आहे. आज जे पोचतोय ते उमेदवार म्हणून पोचतोय. गेली दीड दोन वर्ष झालं मी एक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक गावोगावी पोचलेलो आहे. ज्येष्ठांच्या, युवकांच्या, महिलांच्या सर्व अडचणी मी समजून घेतलेल्या आहेत आणि आतापर्यंत काय काय ज्या गोष्टी झालेल्या नाहीत त्या खरोखर ह्या दहा वर्षाच्या काळामध्ये व्हायला पाहिजे होत्या. युवकांच्या हात हाताला रोजगार असेल, पाण्याचा प्रश्न आज एवढा भीषण आहे की आज जवळजवळ ऐंशी नव्वद गावामध्ये आज टँकरनं पाणी पुरवठा चालू आहे. आजची परिस्थिती अशी आहे. उद्या मे महिना येणार आहे. मे महिन्यात जनावरांना नाही माणसांनासुद्धा पाण्याचा आज जी अवस्था आहे त्याच्यापेक्षा भीषण अवस्था होणार आहे. चारा नसणार आहे, पाणी नसणार आहे जनावरांना, माणसांना प्यायला पाणी नसणार आहे. म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत की जे
स्थानिक मुद्द्यावर तुम्ही ही निवडणूक लढणार?
मी स्थानिक सर्व सांगली जिल्ह्यातले जे जे प्रश्न आहेत त्या मुद्द्यांवर मी ही निवडणूक लढणार आणि जिंकणार.
खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून असं एक बोललं जातं आहे, कारण सांगली हा काँग्रेसचा गड असल्याचं सांगितलं जातं आहे आणि शिवसेनेचं फारसं केडर या जिल्ह्यामध्ये नाही असं राजकीय विश्लेषकसुद्धा सांगतायत. मग कशा पद्धतीने एकूणच या आव्हानाला सामोरं जाल?
mahavikasaghadi म्हणून ज्यावेळी सर्व महाराष्ट्रामध्ये mahavikasaghadi काम करते, ज्या ठिकाणी ज्या पक्षाची म्हणजे ताकद कमी आहे, जास्त आहे, त्या एकमेकाच्या उमेदवाराला मदत करणं ही महाविकास आघाडीचं खरं कर्तव्य आहे. आता ज्या ठिकाणी आज कोल्हापूरला जर आपण विचार केला तर चालू खासदार आमचे शिवसेना पक्षाचे होते, तिथं आदरणीय शाहू महाराजांसाठी ती जागा सोडण्यात आली. आज शिवसैनिक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या दोन पावलं पुढे जाऊन प्रचार करतायत तिथं. असं काही नाही की ज्याची जागा ताकद कमी आहे. मग आज उद्धव साहेबांच्या सभेला पन्नास हजारांची गर्दी चार दिवसात जमा झाली. आम्ही कुठल्याही प्रकारची जाहिरातबाजी न करता, कुठेही गाड्या न पाठवता, मग ती गर्दी गर्दी म्हणजे ती शिवसेनेचीच ताकद होती ना तिथे. त्यावेळेस mahavikasaghadi आमच्याबरोबर ना तिथं काँग्रेसनं सहभाग घेतला ना राष्ट्रवादी काँग्रेसनं सहभाग घेतला. फक्त उद्धव साहेबांना बघण्यासाठी आणि उद्धव साहेबांना ऐकण्यासाठी पन्नास हजारापेक्षा जास्त लोकांनीच गर्दी केलेली होती तिथं. ही शिवसेनेची ताकद नाही का?
शेवटचा प्रश्न, विश्वजित कदम तुमच्यासोबत राहतील असा विश्वास आहे?
विश्वजित कदम साहेब असतील, आदरणीय विशालदादा असतील, सर्व congress पक्ष असेल, हा सर्व congress पक्ष महाविकास आघाडीला बरोबर राहील आणि आम्ही हा विजय खेचून आणू.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं की सांगली loksabha मतदारसंघात शिवसेनेचा विजय निश्चित असल्याचं या ठिकाणी चंद्रहार पाटील यांनी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने एकूणच स्थानिक मुद्द्यांवर ही सांगली loksabha निवडणूक लढवणार असल्याचं सुद्धा चंद्रहार पाटील यांनी सांगितलं आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, सांगली.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.